नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. सगळेच प्रश्न मित्रांनो सिलेक्टेड आणि इम्पॉर्टंट आहेत, जे की येणाऱ्या परीक्षांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट TB निर्मूलन कार्यक्रमासाठी केंद्र सरकारचा पुरस्कार मिळाला आहे? तर कोणत्या राज्याला मिळालेला आहे मित्रांनो सर्वोत्कृष्ट TB निर्मूलन कार्यक्रमासाठी सरकारचा पुरस्कार मिळालेला आहे? तर केरळ राज्याला मिळाला. Next question, Institute of Chartered Accountant of इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर रणजित कुमार अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणत्या राज्याने स्वयं ही योजना सुरू केली आहे? तर ओडिसा राज्य सरकारने सुरू केलेली आहे मित्रांनो स्वयं ही योजना. तर का सुरू केली ही योजना? तर ओडिसा राज्यातील बेरोजगारी दूर करण्यासाठी आणि तरुणांमधील ज्या लपलेल्या कला आहेत किंवा प्रतिभा आहेत ते बाहेर आणणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे मित्रांनो, जेणेकरून ते स्वतःचे आणि ओडिसा राज्याचे नाव मोठं करतील, हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना 2024 कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर ही योजना राजस्थान राज्यात सुरू करण्यात आली. तर मित्रांनो, या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या पात्र कामगारांना 2000 रुपये मासिक पेन्शन दिले जाते. या पेन्शनचा उद्देश रस्त्यावर विक्रेत्यांना इतरांवर अवलंबून न राहता त्यांच्या दैनिक गरजा पूर्ण करण्यासाठी मदत करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर लक्षात ठेवा. पहिल्या डिजिटल इंडिया फ्युचर स्किल समितीचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर राजीव चंद्रशेखर यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिवस कधी साजरा केला जातो? तर दरवर्षी 15 फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिवस साजरा करतात. सहाव्या खेलो इंडिया युथ गेम्स स्पर्धेत कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने मिळवला मित्रांनो. खेलो इंडिया युथ गेम्स 2024मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याने पहिला क्रमांक मिळवला. तर त्यामध्ये सुवर्ण किती आहेत मग सुवर्ण पदक? तर 57 सुवर्ण आहेत, 48 रौप्य आहेत आणि 53 कांस्य पदकासह आपल्या महाराष्ट्र राज्याने पहिला क्रमांक मिळवलेला आहे. तर मग दुसऱ्या स्थानावरती कोणते राज्य आहे असाही प्रश्न येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, तामिळनाडू राज्य आहे आणि त्यांनी 38 सुवर्णपदक जिंकलेले आहेत, 21 रौप्य पदक आणि 39 कांस्य पदकासह त्यांनी दुसऱ्या स्थानावरती त्यांचा मान मिळवलेला आहे. तर लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, वर्ल्ड सोशल फोरमच्या 16व्या परिषदेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर नेपाळ या देशात करण्यात येत आहे मित्रांनो.
जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा कुठे सुरू करण्यात आली? तर दुबईत सुरू झालेली आहे जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा. नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या शिवसन्मान पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात येणार पहिल्या शिवसन्मान पुरस्काराने. सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियम हे आता कोणत्या नवीन नावाने ओळखले जाणार आहे? तर मित्रांनो, हे स्टेडियम आता निरंजन शहा स्टेडियम या नावाने ओळखले जाणार. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या राज्यात 840 दशलक्ष टनापेक्षा जास्त लोह खनिजाचे साठे आढळले आहेत? तर कोणत्या राज्यात आढळले आहेत मित्रांनो? तर राजस्थान राज्यात, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील एकूण आरक्षण आता किती टक्क्यांवर पोहोचले आहे? तर 72 टक्क्यांवर पोहोचलेले आहे आपल्या महाराष्ट्रातील एकूण आरक्षण. Next question, Indian Premier League म्हणजेच IPL 2024ला केव्हापासून सुरुवात होत आहे? तर 22 मार्चपासून IPLला सुरुवात होत आहे मित्रांनो. जगात सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या रँकिंग 2024मध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर आपला भारत देश हा 85व्या स्थानी आहे. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेशातील संभळ येथे हिंदू तीर्थक्षेत्र श्री कल्की धाम मंदिर याची पायाभरणी कोणी केली? तर मित्रांनो, कल्की धाम मंदिर या मंदिराची पायाभरणी नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. आचार्य विद्यासागर महाराज यांचे नुकतेच निधन झाले, तर ते कोण होते? तर ते प्रसिद्ध जैन संत होते मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या पहिल्या गगनयान या मानव मोहिमेसाठी इस्रोने कोणत्या क्रायोजेनिक इंजिनाची यशस्वी चाचणी घेतलेली आहे? तर CE-20 या क्रायोजेनिक इंजिनाची यशस्वी चाचणी घेतलेली आहे मित्रांनो आपल्या भारताच्या पहिल्या गगनयान मोहिमेसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला लक्षात येतच असेल की आपल्या व्हिडिओचा कंटेंट कसा आहे, प्रश्न कसे आहेत, प्रश्नांची लेवल कशी आहे मित्रांनो. ज्या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात असेच प्रश्न आपण घेतलेले आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. कोणत्या भारतीय व्यक्तीला फ्रान्स देशाचा सर्वोच्च Knight of the Legion Honour या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर शशी थरूर यांना सन्मानित करण्यात आलेले आहे फ्रान्सच्या सर्वोच्च सन्मानाने. नेक्स्ट क्वेश्चन, दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला आहे? तर कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? तर जवान चित्रपटाला मिळालेला आहे.
अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने बॅगलेस स्कूल उपक्रम सुरू केला आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केला? तर मध्य प्रदेश राज्य सरकारने सुरू केलेला आहे मित्रांनो बॅगलेस स्कूल उपक्रम. तर नेमकं काय आहे बॅगलेस स्कूल उपक्रम? मित्रांनो, मध्य प्रदेश राज्य सरकारने 2024-25 या आगामी शैक्षणिक सत्रापासून इयत्ता पहिली ते 12वीमधील विद्यार्थ्यांसाठी आठवड्यातून एकदा बॅगलेस स्कूल सुरू करण्याचा उपक्रम घेतलेला आहे मित्रांनो. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांवरचा ताण कमी करण्याचा आहे आणि मुलांना खेळ, क्रीडा उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि संगीतात गुंतवून त्यांचा दिवस शाळेत घालवण्याची संधी उपलब्ध करून देणे हा याचा मुख्य उद्देश असणार आहे मित्रांनो. चला, पुढचा प्रश्न आहे, कसोटी क्रिकेटमध्ये इंग्लंड विरुद्ध 100 बळी घेणारा पहिला भारतीय गोलंदाज कोण ठरला आहे? तर आर अश्विन हा ठरलेला आहे. भारत बायोटेकने टाईप बार ही कोणत्या रोगावरील लस तयार केली आहे? तर टायफॉईडवरील ही लस आहे मित्रांनो. टाईप बार ही लस टायफॉईडवरील आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय दक्षता आयोगात दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर AS Rajiv यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. देशातील सर्वात मोठे व महाराष्ट्रातील पहिले MSME defence expo 2024 कुठे भरण्यात येत आहे? तर पुणे शहरात आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, किरू जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? तर जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी आहे मित्रांनो किरू जलविद्युत प्रकल्प. प्रो कबड्डी स्पर्धा 2024चा विजेता संघ कोणता आहे? तर पुणेरी पलटण यांनी प्रो कबड्डी स्पर्धा 2024 जिंकलेला आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, 2022 आणि 23 वर्षाचे संगीत नाटक अकादमी पुरस्कार किती व्यक्तींना जाहीर झाला? तर एकूण 92 व्यक्तींना जाहीर झालेला आहे हा पुरस्कार. नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या अहवालानुसार कोणत्या राज्यात बिबट्यांची संख्या सर्वाधिक आहे? तर मध्य प्रदेश राज्यात आहे सर्वाधिक संख्या बिबट्यांची. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच भारतीय निवडणूक आयोगाने कोणत्या मंत्रालयाच्या साथीने माझे पहिले मत देशासाठी ही मोहीम सुरू केली आहे? तर कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? तर शिक्षण मंत्रालयाने सुरू केलेली आहे ही मोहीम. कोणाच्या हस्ते स्वयं प्लस पोर्टलचे अनावरण करण्यात आले? तर धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे स्वयं प्लस पोर्टलचे अनावरण. पुढचा प्रश्न, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक 2024मध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर आपला भारत देश हा 42व्या स्थानी आहे.
दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा करण्यात येतो? तर 27 फेब्रुवारीला आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, GST लागू करणारा पहिला देश कोणता आहे? तर फ्रान्स आहे. तर मग आपल्या भारतात कधी लागू झालं मित्रांनो GST? आपल्या भारतात 1 जुलै 2017 पासून GST लागू झालेला आहे. भारताचे नवीन लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर AM Khanwilkar यांची नियुक्ती झालेली आहे. ते भारताचे नवीन लोकपाल आहेत. पुढचा प्रश्न आहे, बायो एशिया समिट 2024चे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर हैदराबाद शहरात करण्यात आलेले आहे बायो एशिया समिट 2024चे आयोजन. तर मित्रांनो, हे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत परीक्षेच्या दृष्टीने. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.